लतिका गांधी फाउंडेशन मानवतावादी कार्य करणारी स्वयंसेवी संस्था पृथ्वीराज पाटील पद्मश्री डॉक्टर विजयकुमार शहा यांच्या भगिनी लतिका देशपांडे यांच्या नावानं रचनात्मक उपक्रम राबवणारी लतिका गांधी फाउंडेशन ही मानवतावादी कार्य करणारी स्वयंसेवी संस्था आहे संस्था रक्तदान व आरोग्य शिबिरे भरवून व शाळांना पिण्याच्या पाण्याचे फिल्टर भेट देऊन गोरगरीब विद्यार्थी आणि बहुजन समाजातील लोकांचे आरोग्य संवर्धक कार्य करते ही अत्यंत प्रशंसनीय बाब आहे सांगलीसाठी शुद्ध व मुबलक पाणी पुरवठा होत नाही ही दुर्दैवी बाब आहे शहरातील सर्वांना आपल्या हक्काचा शुद्ध व मुबलक पाणी पुरवठा होण्यासाठी मी सातत्यानं पाठपुरावा करत आहे शालेय विद्यार्थी आणि नागरिक यांना होणारे आजार हे मोठ्या प्रमाणात दूषित पाण्यामुळे होतात सांगलीचे विद्यार्थी व नागरिक या गंभीर समस्येने चिंतित असताना लतिका गांधी फाउंडेशन न सांगलीत शाळेतील मुलांसाठी वॉटर फिल्टर भेट देऊन मानवतावादी रचनात्मक उपक्रम राबवला रक्तदान व आरोग्य शिबिरा आयोजित करून फाउंडेशन सांगलीचे आरोग्य जपण्याचा सतत प्रयत्न करत असते याबद्दल फाउंडेशन कौतुकास पात्र आहे असं उद्धार पृथ्वीराज पाटील यांनी काढले लतिका गांधी फाउंडेशन सांगली यांच्या सौजन्यानं स्वर्गीय उज्ज्वलाताई अभयशहा कागलकर यांच्या स्मरणार्थ शिशू विकास मंडळ सांगली संचलित डॉक्टर देशपांडे बालविद्या मंदिर सांगली इथं पिण्याच्या पाण्याचे फिल्टर भेट उद्घाटन कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून ते बोलत होते पृथ्वीराज पुढे म्हणाले डॉक्टर लताताई देशपांडे आणि डॉक्टर विजयकुमार शहा हे कायम जनसेवेत व्यस्त राहून विद्यार्थी आणि सांगलीकर यांच्या हिताचं काम करतायत शिशुविकास मंडळाचे डॉ देशपांडे बाल विद्या मंदिर ही गोरगरीब गरजू विद्यार्थ्यांना शिक्षण देणारी शाळा सांगलीचं वैभव आहे